ज्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी हे विकाऊ असतात, भ्रष्ट असतात, त्यांना पैसा हेच सर्वश्रेष्ठ असतं, अशा लोकप्रतिनिधींच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू असतो. असाच एक भ्रष्टाचार आम्ही दोन वर्षापूर्वी काढला, तो म्हणजे शहापूर विधानसभा मतदारसंघातील वाडा तालुक्यातील गारगाव परळी या जिल्हा परिषद गटातील आमदाराच्या पीएनेच कोट्यावधी रुपयांची बोगस बिलं काढली. रस्ते न करताच, म्हणजे जो आमदार चार चार वेळा निवडून गेलेला आहे, त्या चार वेळा निवडून जाऊनही एकही रस्ता या भागामध्ये का झालेला नाही, त्याच्या जेव्हा आम्ही चौकशी केली तेव्हा लक्षात आलं की कागदोपत्री हे सगळे रस्ते झालेले आहेत, सगळी विकासाची कामं ही फक्त कागदावर आहेत. आणि आम्ही सुरुवात केली आणि ते प्रकरण धसास लावलं. शासनाने चौकशी समिती नेमली, चौकशी समितीचा अहवाल आला. आता सात अधिकाऱ्यांवर आणि काही ठेकेदारांवर कारवाई करणं सुरू आहे, तशा प्रकारचे आदेश निघालेले आहेत. ज्यावेळेस शहापूर विधानसभा मतदारसंघातील एका जिल्हा परिषद गटामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतोय, आमदारचा पीए अठ्ठावन्न कोटी रुपयांची बोगस बिलं काढतोय, त्या अर्थी या शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती असेल याचा शोध आम्ही गेल्या वर्षभरापासून घेत होतो. कारण आम्हाला माहित होतं की इथे जर एवढा भ्रष्टाचार असेल आणि त्याला जर पाठीशी आमदार घालत असेल तर प्रत्यक्ष आमदार ज्या तालुक्यामध्ये आहे त्या तालुक्याची परिस्थिती काय असेल. मात्र एक प्रकरण संपवल्याशिवाय दुसरं प्रकरण हातामध्ये घ्यायचं नसतं आणि म्हणून आम्ही पहिलं प्रकरण आता धसास लावलेलं आहे. शेवटच्या स्टेजला ते प्रकरण आलंय, शासनाचे आदेश निघालेत, राज्यपालांच्या आदेशाने काही अधिकारी आता बडतर्फ होत आहेत, ठेकेदारांवर कारवाई होते, ठेकेदार ब्लॅकलिस्टमध्ये जात आहेत, बऱ्याच गोष्टी घडत आहेत. ते सगळं झाल्यानंतर आम्ही शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अर्थात शहापूर तालुक्यामध्ये नेमकी काय परिस्थिती ते बघितलं आणि लक्षात आलं की जव्हार डिव्हिजनमध्ये जेवढा भ्रष्टाचार झालाय तेवढाच भ्रष्टाचार हा ठाणे नंबर दोन या डिव्हिजनमध्ये झालेला आहे. या डिव्हिजनमध्ये शहापूर येतं, मुरबाड येतं आणि उल्हासनगर येतं. या तिन्ही तालुक्यांमध्ये काम न करता बोगस बिलांचा अक्षरशः कहर झालेला आहे. म्हणजे तो भ्रष्टाचार कशा पद्धतीने केलाय, म्हणजे खरं तर जव्हारच्या ठेकेदारानेही आदर्श घ्यावा अशा पद्धतीने ही बिलं निघालेली आहेत. म्हणजे या लोकांनी समृद्धी महामार्गाचा कसा फायदा उकळला, पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी तिथल्या स्थानिक राजकारण्यांनी आणि ठेकेदारांनी, म्हणजे आम्ही ज्यांना नेहमी अधिकारी, राजकारणी आणि ठेकेदार यांना आठेरा टोळी म्हणतो, या आठेरा टोळीने ज्या भागातून समृद्धी महामार्ग जातोय त्या भागामधील रस्ते केल्याचं दाखवून पटापट बिलं काढली गेली. त्यावेळेस अधीक्षक अभियंता विलास कांबळे हे होते आणि भ्रष्टाचारामध्ये, बोगस बिलं काढण्यामध्ये, बोगस जॉब मंजूर करण्यामध्ये विलास कांबळेंचा हात कोणीही धरू शकत नव्हतं. म्हणजे जाता जाताही त्यांनी हात मारून गेलेत. अगदीच कोट्यावधी रुपयांचे जॉब मंजूर करून सहा ते सात टक्के वसूल करून ते निघून गेलेले आहेत. आम्ही त्यांच्याविरुद्ध तक्रार केली मुख्यमंत्र्यांकडे, त्याची चौकशी सुरू झालेली आहे आणि त्यातूनच आता एक एक प्रकरण बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. याच विलास कांबळेंनी एक जॉब मंजूर केला होता, त्याचं माझ्याकडे पूर्णतः फाईल आहे, त्यांची सही असलेलं अधीक्षक अभियंत्यांचं, की शहापूर तालुक्यातील मोखाडा कसारा वाशाळा रस्ता राज्य महामार्ग अठ्याहत्तर किमी बावन्न ऑब्लिक दोनशे वरील पुलाची दुरुस्ती करणे साठ लाख रुपये. शहापूर तालुक्यातील मोखाडा कसारा तोच रस्ता आहे, फक्त एक्कावन्न ऑब्लिक दोनशे वरील पुलाची दुरुस्ती करणे पन्नास लाख रुपये, म्हणजे एक कोटी दहा लाख रुपयांची जॉब मंजुरीची मागणी ही कार्यकारी अभियंता ठाणे नंबर दोन यांनी अधीक्षक अभियंत्यांकडे केली आणि त्यांनी ती कामं मंजूर केली. आता हे काम कशा पद्धतीने झालेलं आहे बघा. म्हणजे हा रस्ता खरं तर समृद्धी महामार्गाचं जे पॅकेज होतं चौदा व पंधरा यांच्याकडे हा रस्ता हस्तांतरित केला होता. तो हस्तांतरित झालेला आहे चार दहा दोन हजार वीस रोजी आणि अधीक्षक अभियंता या सगळ्या जॉबना मंजुरी कधी देत आहेत तर दोन हजार बावीस मध्ये, बिलं निघतात दोन हजार तेवीस मध्ये. म्हणजे जो रस्ता समृद्धी महामार्गाकडे हस्तांतरित केलेला आहे त्या रस्त्यावर जी काही दुरुस्ती करायची असेल, जी काही कामं करायची असतील, ती सगळी कामं एम एस आर डी सीने केलेली होती, ते करत होते आणि त्याची बिलं मात्र ठाणे नंबर दोनचे कार्यकारी अभियंता, तिथेही कांबळेच आहेत, शहापूरलाही कांबळेच आहेत. या कांबळे आणि कांबळे असोसिएटने अक्षरशः समृद्धी मार्गाचा गैरफायदा उकळला आणि करोडो रुपयांची बिलं काढली. आता हा समृद्धी महामार्ग याच डिव्हिजनने executive engineer P W division number दोन ठाणे यांनी चार दहा दोन हजार वीस रोजी हस्तांतरित केल्याचं पत्र माझ्याकडे आहे, जे ऑलरेडी दोन हजार वीस मध्ये हा रस्ता हस्तांतरित केलेला आहे. ज्यावेळेस ही बिलं या रस्त्यावर निघाली त्यावेळेस शहापूरमधील एक सुज्ञ नागरिक की ज्यांना वाटलं की ते भ्रष्टाचार झालाय, ते वेळूक वाशाल्याचे किशोर बलिराम भोईर यांनी एक पत्रव्यवहार केला Nagpur Mumbai super communication express लिमिटेडकडे आणि सांगितलं की या रस्त्यावर तुम्ही काही दुरुस्ती केलेली आहे का आणि दुरुस्ती केली असेल त्याची माहिती द्या, किंवा जी काही दुरुस्ती तुम्ही झालेली आहे ते कोणत्या ठेकेदाराने केलेली आहे आणि ठेकेदाराला किती बिलं दिलेली आहेत ते सांगा. त्यांचा माहिती अधिकार गेल्यानंतर बावीस सहा दोन हजार तेवीस रोजी या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी, जनमाहिती अधिकारी त्यांनी एक पत्र दिलंय आणि ते पत्रामध्ये म्हणतायत की एन एच थ्री जंक्शन ते वाशाळा एस एच अठ्ठ्याहत्तर या रस्त्यावर ॲपकॉस इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड व नवयुगा इंजिनिअरिंग कंपनी लिमिटेड यांनी त्यांच्या स्वखर्चातून रस्त्याची दुरुस्ती केली असून त्यांनी या कार्यालयाकडे केलेल्या कामाच्या कोणत्याही रकमेची मागणी केलेली नाही. सबब आपण मागितलेली माहिती ही निरंक आहे. म्हणजे या रस्त्यावर जी काही दुरुस्ती झाली ती दुरुस्ती ही ह्या दोन कंपन्यांनी केलेली आहे आणि त्या कंपन्यांनी एकही रुपया घेतलेला नाही, कारण ते समृद्धी महामार्गामध्येच ते काम समाविष्ट होतं. मात्र या कांबळे आणि कांबळे असोसिएटने ठेकेदारांना हाताशी धरून या एकाच रस्त्याच्या दोन वर्क ऑर्डर दिलेले आहेत, म्हणजे पुलाची दुरुस्ती आणि रस्त्याचं बांधकाम करणं, रस्त्याची दुरुस्ती, या दोन काय. पहिली वर्क ऑर्डर आहे ओम साई कंस्ट्रक्शन राजेश गोपीनाथ फरडे, म्हणजे हेही दरोडेखोर ठेकेदार आहेत, त्यांच्या टोळीचे सदस्य आहेत. म्हणजे तिथे एक मोठी टोळी आहे शहापूरमध्ये ही काही ठेकेदारांची, की जे आमदाराशी संबंधित आहेत आणि हे पाच ठेकेदार हे कशा पद्धतीने लुटमार करतायत हे आपण आगामी भागात बघणार आहोत. म्हणजे हेच ठेकेदार, त्याच ठेकेदारांची बोगस बिलं, त्याच ठेकेदारांचे प्रोग्राम पास होत आहेत. कारण हा रस्ताही जो आहे त्याचं तीस चोपन्नचं जे लेखाशीर्ष आहे क गटामध्ये, त्यातून हा रस्ता मंजूर करून घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये ती वर्क ऑर्डर दिले Om Sai construction Rajesh Gopinath Farde, repairing of bridge of Kasara Mokhada Washala road number S H अठ्ठ्याहत्तर एक्कावन्न ऑब्लिक दोनशे शहापूर ठाणे गट क प्रोग्राम. आता प्रोग्राम मधून ही रक्कम मंजूर झाली होती बेचाळीस लाख रुपयांची आणि त्यांनी टेंडर घेतलंय. म्हणजे टेंडर खरं तर हे आलं की नाही याची आता चौकशी आम्ही करतोय, त्याची चौकशी झाली पाहिजे. कारण हे टेंडर त्यांनी घेतलंय झिरो पॉईंट बावीस टक्के बिलो, म्हणजे इस्टिमेट रेट प्रमाणे त्यांनी जवळजवळ हे काम घेतलेलं आहे. याचा अर्थ हे टेंडर मॅनेज आहे. हे टेंडर का मॅनेज झालं, कुणी केलं, कोणी टेंडर भरली होती, याची सगळी चौकशी होईल. पण हे काम जे होतं बेचाळीस लाखांचं ते त्यांनी घेतलंय एक्केचाळीस लाख शहात्तर हजार दोनशे त्रेचाळीस रुपयांना. जे काम अस्तित्वात नाही त्या कामाची ही वर्क ऑर्डर आहे आणि हे काम एक्केचाळीस लाख शहात्तर हजार दोनशे त्रेचाळीस रुपयांना या कंपनीने घेतलेला आहे. आणि दुसरी जी वर्क ऑर्डर आहे ती ही आहे दोन तीन तेवीस, म्हणजे पहिली वर्क ऑर्डर आहे अठ्ठावीस दोन तेवीस ला. हे लगेच पाच दिवसातच दुसरी वर्क ऑर्डर निघालेली आहे. ती वर्क ऑर्डर आहे ओम साई कंस्ट्रक्शन राजेश गोपीनाथ फरडे, म्हणजे तेच आहेत. काम होतं, एकूण काम आहे पन्नास लाख रुपयांचं आणि हे पन्नास लाख रुपयांचं काम घेतलंय एकोणपन्नास लाख पंच्याऐंशी हजार आठशे ऐंशी, म्हणजे इस्टिमेट रेट प्रमाणे झिरो पॉईंट बावीस टक्के, म्हणजे पहिलंही झिरो पॉईंट बावीस टक्के, दुसरंही झिरो पॉईंट बावीस टक्के. आता ही अशी कामं साधारणतः जव्हार PWD मध्ये पंचवीस ते तीस टक्के कमी दराने घेतली जातात, ठेकेदारांची चढावड असते. शहापूरमध्ये मात्र रिंग होते. ही कामं लोकप्रतिनिधी वाटतात, लोकप्रतिनिधी देतात, त्यामध्ये लोकप्रतिनिधींचा हिस्सा असतो. खरं तर लोकप्रतिनिधीचे पीए ठेकेदारांना ठेवलंय, म्हणजे ठेकेदार हे त्यांचे पीए आहेत. तसाच हा प्रकार शहापूरमध्ये घडलेला दिसतोय की इथे एस्टिमेट रेट प्रमाणे ही कामं दिली गेली आहेत आणि ही कामं तेच काम आहे, त्या पुलाची रस्त्याची दुरुस्ती करणं, repairing of bridge of Washala वगैरे तोच रस्ता आहे, गट क प्रोग्राम आहे. खरं तर हा गट प्रोग्राम जो मंजूर झालेला आणि दोन हजार तेवीस मध्ये ज्या वर्क ऑर्डर दिलेल्या आहेत या वर्क ऑर्डरची चौकशी होणं गरजेचं आहे. कारण कांबळेंनी, जे विलास कांबळे अधीक्षक अभियंता होते, त्यांनी जाता जाता अशा प्रकारच्या अनेक दुरुस्त्या ह्या टक्केवारी घेऊन मंजूर केल्या होत्या आणि जे रस्ते अस्तित्वात नाहीत, जे रस्ते ऑलरेडी समृद्धी महामार्गामध्ये समाविष्ट झालेले आहेत, ते दोन हजार वीस लाच शहापूर तालुक्यातील ज्या रस्त्यावरनं समृद्धी महामार्ग जातो ते रस्ते वर्ग झाल्यानंतर त्या रस्त्यांवर बिलं कशी निघतात हा मोठा प्रश्न आहे. मात्र ती बिलं ठाणे नंबर दोन यांनी काढलेली आहेत आणि म्हणून या रस्त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. पुलाच्या दुरुस्तीची कामे तीस चोपन्न या शीर्षकाखाली त्यांनी सुमारे एक कोटी वीस लाख मंजूर केले होते आणि त्याच्यातली चौऱ्याऐंशी लाखांची बिलं निघालेली आहेत. म्हणजे आता माझ्याकडे जी कागदपत्र त्याच्यानुसार हे जे ओम साई कंस्ट्रक्शन आहे यांच्या नावावर आतापर्यंत सहा कोटी तीस लाखाची अशा प्रकारची बिलं निघालेली आहेत. माझ्याकडे आता ह्या दोन वर्क ऑर्डर आहेत आणि याच्या व्यतिरिक्तही जी काही कामं केलेली आहेत त्याच्या वर्क ऑर्डर, एस्टिमेट कॉस्ट आणि सगळ्या प्रकारची कागदपत्र ही आमच्याकडे आली आली आणि त्या आल्यानंतर आम्ही तात्काळ या कामांची चौकशी करावी अशी मागणी केलेली आहे. म्हणजे खरं तर शहापूर तालुक्यामध्ये जे काही झालं त्याच्यापेक्षा भयावह असं मुरबाड तालुक्यामध्ये ही बिलं निघालेली आहेत. उल्हासनगरमध्ये तर कोणी विचारायलाच नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं शहापूर, मुरबाड आणि उल्हासनगर या तीन तालुक्यांमध्ये ज्या पद्धतीने बोगस बिलं ही मंजूर केली गेलेली आहेत, खोटी कागदपत्र म्हणजे जव्हारमध्ये जे घडलंय त्याच्यापेक्षा भयावह आणि भयानक असं ठाणे नंबर दोन मध्ये घडल्याचं उघडकीस येत आहे. आणि त्याच्यामध्ये एक नंबरला शहापूर सब डिव्हिजन आहे. ते साप शहापूर सब डिव्हिजन मध्ये अशा प्रकारचे जॉब किती मंजूर केले गेले, अशा प्रकारची किती बिलं निघाली गेली, कशा पद्धतीने टेंडर मॅनेज केले गेले. कारण झिरो पॉईंट बावीस टक्के कमी दराने, म्हणजे जव्हार तर ते एक होतं की जर वीस पंचवीस तीस टक्क्यापर्यंत कमी जाऊन ती कामं घेतली जायची, चढावड व्हायची, त्याच्यानंतर बोगस बिलं निघायची. इथे मात्र शंभर टक्के बोगस बिलं हे ठेकेदार काढतात, हे आता प्रूव्ह झालेलं आहे. आणि म्हणून आमची पहिली मागणी अशी आहे की मोखाडा कसारा वाशा या रस्त्यावर जी काही दुरुस्ती झालेली आहे ती दुरुस्ती, तिथे जो काही पूल आहे त्या पुलावर जे काही काम झालेलं आहे त्या कामाची माहिती, जे खरं तर पाच सहा लाखाचं काम केलेलं दिसतं, तिथले काही आम्ही फोटो काढले, तिथे प्रत्यक्ष भेट देऊन जो काही आढावा घेतला, ते थातूर मातूर काम केलं आणि ते थातूर मातूर कामाचे लाखो रुपये हे अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी हडप केलेत आणि तेही दरोडेखोर लोकप्रतिनिधींच्या संगनमताने. हे पूर्वी दरोडेखोर ठेकेदार आम्ही सांगायचो, आताची परिस्थिती वेगळी आहे की दरोडेखोर ठेकेदारांना दरोडेखोर लोकप्रतिनिधी कसं मदत करतात, कसं सहकार्य करतात आणि कशी लुटमार करतात याचं शहापूर हे उत्तम उदाहरण आहे. आणि म्हणून आमच्या पहिल्या भागामध्ये आम्ही सांगतोय की वाशाळा, कसारा आणि मोखाडा या रस्त्याची आता चौकशी झाली पाहिजे आणि या रस्त्यावर जी काही बोगस बिलं निघालेली आहे, ज्यांनी काढले त्यांच्यावर कठोर कारवाई ही केली पाहिजे.